नंदुरबारमध्ये अठ्ठावीस एप्रिलला आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा, प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधात आदिवासी समाजातील अन्याय, अत्याचार, अवैध धंदे आणि मनमानी कारभाराविरोधात अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. नवापूर चौफुलीपासून दुपारी बारा वाजता सुरू होणारा हा मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद पर्यंत जाणार आहे. मोर्चामागील प्रमुख कारणे व मागण्या: पोलीस अत्याचार व जातीय भेदभाव, पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, कृष्णा वाघ प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करा, पोलीस स्टेशनमध्ये गुटखा खाणाऱ्या पोलिसांना निलंबित करा, अवैध धंदे बंद व भ्रष्टाचार विरोधात कारवाई करा, सट्टा, मटका, दारू, गांजा, जुगार यांचे अड्डे बंद करावेत, निकृष्ट रस्त्यांचे कंत्राटदार काळ्या यादीत दोषी अभियंत्यांवर कारवाई करावी, प्रशासनातील भ्रष्ट व अपात्र अधिकारी दोन पदांवर काम करणाऱ्यांवर कारवाई करावी, Harshal Sonar, Subhash Dalvi, M R Bhosale, V P Rathod आदींना सेवेतून निलंबित करा, आदिवासींच्या जमिनी हडप करणाऱ्या चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर कारवाई करा, शैक्षणिक सुधारणा व विद्यार्थ्यांसाठी सुविधा करा, मोफत गणवेश वाटप पंधरा जून रोजी करावा, सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती योजना सुरू करावी, उपस्थित भत्ता एक रुपयावरून दहा रुपये करावा, पोषण आहारात अंडी व इतर पौष्टिक पदार्थांचा समावेश करावा, बोगस दिव्यांग शिक्षक हटवा, खरे शिक्षक नेमा, वनहक्क व आदिवासी हक्क द्या, प्रलंबित वनदावे निकाली काढा, बिलीचा पाडा येथील आदिवासींना वनपट्टे मिळावेत, आदिवासी विकास विभागाचा निधी परत मिळावा, लोकशाही व निवडणूक संदर्भातील मागण्या, खोट्या जातीच्या प्रमाणपत्रावर निवडून आलेले सरपंच पदावरून हटवा, पाचपेक्षा अधिक अपत्य असलेल्यांचे सदस्यत्व रद्द करा, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा. या मोर्चामध्ये सहभागी असलेले प्रमुख पदाधिकारी बिरसा फायटर्सचे सुशीलकुमार पावरा, स्वाभिमानी संघाचे रोहिदास वळवी, पंकज वळवी, अजय वळवी, समाजसेवक योगेश गावित, राकेश वळवी, बिरसा आर्मी, रवींद्र वळवी, भारत आदिवासी संविधान सेना, जितेंद्र बागुल, विश्व आदिवासी संविधान संघटना आदींसह अनेक आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या मोर्चासाठी आदिवासी समाज बांधवांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आदिवासी बांधवांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात, अवैध धंदे बंद करणे, मनमानी कारभाराच्या विरोधात माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार या कार्यालयाशी संबंधित विविध प्रलंबित मागण्यांबाबत, त्याचबरोबर जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित विविध प्रलंबित मागण्यांबाबत आम्ही दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समस्त आदिवासी समुदाय जिल्हा नंदुरबार सर्व आदिवासी संघटना मिळून मोर्चा, जन आक्रोश मोर्चा काढणार आहोत. या मोर्चा काढण्याचा मागे मुख्य उद्देश हा आहे की आम्हाला ज्या काही तीन विभागाचे संबंधित जे प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. जसं माननीय श्रवण दत्त साहेब पोलीस अधीक्षक नंदुरबार हे नव्याने इथं रुजू झाले होते, त्या टायमाला त्यांचा एक चांगला दरारा होता. कनिष्ठ जे पोलीस अधिकारी होते ते त्यांना घाबरत होते. त्यांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी चांगली मोहीम सुरू केली होती. परंतु आता आपण नंदुरबार जिल्ह्यात जर बघितलं तर सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत. हे अवैध धंदे बंद झाले पाहिजे. या अवैध धंद्यांना खरं जबाबदार हे पोलीस प्रशासन आहेत, खालचे लोकल पोलीस प्रशासन आहेत. अक्षरशः पोलीस ठाण्यामध्ये गुटखे खाणारे पोलीस आहेत. जर पोलीसच गुटखे खात असतील तर अवैध धंदे कसे बंद होतील, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि आमच्या आदिवासी बांधवांवरती मारहाण करणारे, अत्याचार करणारे आरोपी हे सर्रास मोकळे फिरतात, त्यांना पोलीस अटक करत नाहीत. आणि जे काही निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा यांच्यासारखे माजलेले पोलीस आहेत, हे आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून माझ्यासारख्या सामाजिक कार्यावर कार्यकर्त्यांवरतीच धमकी दमदाटी करतात आणि आदिवासी बांधवांना दमदाटी मारहाण करून पोलीस ठाण्यातून हाकलून देतात, आदिवासींची तक्रार नाकारतात. त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी मॅडम मिताली शेट्टी मॅडम ह्यासुद्धा डोंगर भागामध्ये जाऊन लोकांसाठी चांगलं काम करत आहेत, म्हणून आम्ही त्यांचं कौतुक करतो. परंतु काही गोष्टी त्यांच्याकडूनही राहत आहे. जसं बिलीचापडा येथील वनदावे गेल्या पाच वर्षापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी मंजूर केले होते आणि ते हर्षल सोनार या एका लिपिकाने दडपून ठेवले होते आणि तेच वनदावे माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी मंजूर केलेले आहेत आणि हे मंजूर होऊन जवळजवळ तीन चार महिन्यापासून प्रलंबित आहेत. त्यांना अजूनही वनपट्टे मिळत नाही आहेत. म्हणजेच मॅडमसुद्धा काही मागण्यांवरती मागण्या पूर्ण करतो, आम्ही वनपट्टे देतो अशा पद्धतीने ते बोलत राहतात, परंतु ॲक्च्युली त्यावरती अंमलबजावणी होत नाही. म्हणून आमची मॅडमांबद्दलसुद्धा नाराजी आहे. जसं श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आमच्या आदिवासी बांधवांच्या हजारो एकर जमिनी हडप केलेल्या आहेत. त्या बाबतीत सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाने, महसूल विभागाने चौकशी करायला पाहिजे, परंतु अद्यापही त्याबाबत चौकशी सुरू नाही आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं हे जे वरिष्ठ अधिकारी आहे हे कोणाच्या पुढाऱ्याच्या दबावाखाली काम करतात का? पुढाऱ्याचं ऐकून जर ते काम करत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची कामं कोण करणार? म्हणून यांनी पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावरती कामं करू नये, सर्वसामान्य लोकांच्या मागण्यासुद्धा पूर्ण कराव्यात, यासाठी आमचा हा मोर्चा निघणार आहे. आणि जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित माननीय श्रवण कुमार जे काही सी ओ साहेब आहेत ते सुद्धा ज्या काही आम्ही मागण्या तिथं गे मागायला जातो ते ते सुद्धा करेंगे करेंगे असं बोलतात, परंतु क्या करेंगे, कुछ नहीं करेंगे, वो कुछ नहीं करते, असा आमचा अभिप्राय आहे. म्हणजे जे काय आम्ही मागण्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत त्याबाबत अद्यापही अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. आणि त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत ते त्यांचं ऐकत नाही आहेत. जसे विविध तालुक्यातले जे बी डी ओ आहेत ते त्यांचं ऐकत नाही. ग्रामपंचायतचा मोठा भ्रष्टाचार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, त्याबाबत ग्रामसेवकावरती, सरपंचावरती कारवाई होत नाही आहे. अशा अनेक मागण्या आहेत ज्यामध्ये जिल्ह्यातील पुढारी हस्तक्षेप करतात आणि हे भ्रष्टाचारी जे आदिवासींवरती अत्याचार करणारे लोक आहेत ते मोकाट फिरतात, त्यांच्यावरती कारवाई होत नाही. आणि जिल्ह्यात विविध भागामध्ये आमच्या आदिवासी बांधवांना अजूनही पाणी मिळत नाही आहे, वीज नाही आहे, शाळा नाही, अंगणवाडी नाही, दवाखाना नाही, म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णांना न्यावं लागतं. अत्यंत वाईट परिस्थिती जिल्ह्यामध्ये असूनसुद्धा हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, I P S, I A S अधिकारी आहेत, यांनी या गंभीर विषयाकडे दखल घेऊन त्यावरती अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. आमची तर या I P S आणि I S अधिकाऱ्यांवरती एवढा विश्वास आहे की यांनी जर ठाम जर निश्चय केला तर आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या समस्या सुटू शकतात. परंतु हे जे अधिकारीसुद्धा कुणाच्या तरी पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करतात असं आम्हाला वाटतं. म्हणून यांनी निडरपणे काम करावं, आमच्या संघटनांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्यावरती त्यांनी काम करावं आणि त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या, यासाठी आम्ही समस्त आदिवासी समुदायातर्फे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. जिल्ह्यातील सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी बंधू भगिनींना आम्ही जाहीर आवाहन करतो की या मोर्चामध्ये बहुसंख्येने आपण.
आम्ही आज नंदुरबार जिल्ह्यातील तमाम आदिवासी सामाजिक संघटनाच्या माध्यमातून दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही सामाजिक संघटना, समाज बांधव यांच्या माध्यमातून आम्ही जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलं आहे. त्यासाठी आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, जिल्हा अधिकारी कार्यालय नंदुरबार आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही त्या जन आक्रोश मोर्चाच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही तमाम सामाजिक आदिवासी संघटनाच्या माध्यमातून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. विशेष म्हणजे आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून आम्ही विविध क्षेत्रातल्या ज्या समस्यावर आम्ही निवेदने देतोय, छोटे मोठे आंदोलन करतो आहोत, तर परंतु आमच्या सामाजिक संघटनांच्या कोणत्याही निवेदनाची दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही नाईलाजाने आम्हाला अठ्ठावीस तारखेला जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात करण्याचे भाग पडलेलं आहे. विशेष म्हणजे जे आता नुकतेच विधान परिषद सदस्य परिषद सदस्य म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांची जी निवड झाली आहे, त्या त्यांनी त्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनीचे विवरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी आदिवासींच्या जमिनी बळकावल्याचे त्याच्यामध्ये सिद्ध होत आहे आणि दिसून पण येत आहे. त्यांनी गायचरण असेल, त्यांनी आदिवासींच्या जमिनी असतील, इनामी जमिनी असतील किंवा ज्या धार्मिक क्षेत्रासाठी ज्या राखीव केलेल्या जमिनी आहेत त्या सर्व जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांनी बळकावलेल्या आहेत. आणि त्या संदर्भात आम्ही जवळजवळ पंचवीस मार्च रोजी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन निवेदन दिलं होतं, परंतु आत्तापर्यंत कलेक्टर मॅडमांनी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, चौकशी केली नाही. त्यांनी ते जे पूर्ण फाईल आहे ते निवडणूक शाखेमध्ये पाठवून दिलेली आहेत. म्हणून ही एक मोठी शोकांतिका आहे. मग आमचं तेवढंच म्हणणं आहे मॅडमांना की आम्ही ज्या निवेदनामध्ये ज्या सर्व पुरावासहित आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याची सकल चौकशी करावी, अन्यथा या मोर्चामध्ये देखील आम्ही हा मुद्दा हायलाईट केलेला आहे. म्हणजे एकंदरीत जे पोलीस स्टेशन असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर लेवलचे जे मुद्दे आहेत, जमिनीचे मुद्दे असतील, वन दावे असतील, हे मंजूर होऊन देखील अद्यापर्यंत त्यांना दाखले देण्यात येत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आम्हाला या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं खूप मोठी अपेक्षा आहे, आशा आहे त्यांनी आमच्या निवेदनावर दखल घ्यावं, विचार करावं. अन्यथा आम्ही अठ्ठावीस तारखेला तर जनमोर्चाचे आयोजन केलेलंच आहे. म्हणून या जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना असतील, समाज बांधव असेल किंवा राजकीय पार्टीचे काही पदाधिकारी असतील, त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि हा मोर्चा मोठ्या प्रमाणात त्यांनी यशस्वी करावा असं मी या ठिकाणी होऊन आवाहन करतो. धन्यवाद. जय बिरसा, जय संविधान.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.